तुम्ही सर्वजणच आला, तुमचंही मनापासून. तरुण मला आल्या आल्या कळालं, तरुण वर्गाचा जरा जास्त सहकार्य आहे. त्या तरुण पोरांना माझ्या हात जोडून विनंती आहे, पोरांनो जवळ तुमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत अशीच गावात एकी राहू द्या, तुमच्या वस्तीवर एकी राहू द्या. एखादा मित्र तुमचा अडचणीत आला तर कधीतरी त्याला सहकार्य करत चला. एखादा मित्र तुमचा वाईट मार्गाने जात असेल तर त्याला तुम्ही जागेवर आणण्याचा प्रयत्न करा. कारण आयुष्यात सगळं चुकलं तरी चालेल, पण माणसाची संगत नाही चुकली पाहिजे, माणसं मित्र नाही चुकला पाहिजे. कारण मित्र असावा कसा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का सांगितलं असं सांगतो ऐका. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आयुष्यात असा एक मित्र असला पाहिजे. आपण वाईट मार्गाने निघालो त्यांना सांगितलं पाहिजे, दादा हे बरोबर नाही, आपण या मार्गाने जाऊ. म्हणून तुम्ही तरुण पोरांच्या सर्व मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं दर्शन झालेली कीर्तन सेवा अखिल ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा भगवान गणपती बाप्पा आणि माझ्या पवित्र आईवडिलांच्या पवित्र चरणावरती सेवा समर्पित याच. आणि सर्वात महत्त्वाचा आभार ज्यांचं राहिलं ते अगदी आपल्या इंदापूर तालुक्याचं वैभव आहे. मला वाटतं इंदापूर भक्तियोग नावाचा चॅनल आहे ना, इंदापूर भक्तियोग नावाचा यूट्यूबला चॅनल आहे. तुम्हाला हे कीर्तन जर पुन्हा कधी ऐकावंसं वाटलं तर निश्चित ह्या भक्तियोग चॅनल यूट्यूबला जा, सर्च करा, त्यावर हे कीर्तन तुम्हाला निश्चित बघायला मिळेल. आणि जर आवडलंच तर लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आमचे दादा आहेत त्यांचे मनापासून आभार. पुन्हा एकदा दर्शन सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय जय.